छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरताना पहिला अर्ज ज्यांचा भरला ते नटराज नाट्य मंडळाचे सर्वेसर्वा आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्ती किरण गुजर यांनी आज पहिल्याच दिवशी पहिलाच अर्ज मागे घेतला. चर्चा अर्ज भरतानाही झाली आणि अर्ज काढतानाही. अर्थात गेल्या 3 वर्षापासून जाचक आणि पवार या दोन्ही गटाच्या मनोमिलनासाठी महत्त्वाची भूमिका किरण गुजर यांनी बजावली होती. दादा माझ्याबरोबर आहेत. दादा, अर्ज माघारी घेतला, चर्चा झालेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
मी अर्ज माघारी घेतला ह्याच्यापूर्वी तो दाखल का केला हे मी पहिल्यांदा, कारण मी याच्यापूर्वी कुठल्याच प्रेस आणि मीडियाशी बोललेलो नाही.
बरोबर.
तर गेले 10 वर्ष झाल्या या कारखान्याच्या निवडणुकाहून मी कारखान्याचा सभासद आहे. नंतर कारखान्याच्या बाबतची जी उत्तरोत्तर आपली बिकट परिस्थिती होत चालली आणि नजीकच्या आत्ताच्या काळामध्ये इतकी वाईट अवस्था होत गेली की हा कारखाना आता बंद पडेल का विकावा लागेल अशी परिस्थिती निर्माण होत असताना किंवा झाली असताना मी गेल्या 5 वर्षापूर्वीपासून एक सातत्याने प्रयत्न करत होतो की कारखान्याच्यामध्ये अभ्यासू व्यक्तिमत्व, अभ्यासू नेतृत्व तर पृथ्वीराज जाचकांचं एक आहे, परंतु चांगली माणसं केवळ निवडणुकीच्या कारणासाठी किंवा काही राजकीय मतभेद होऊन बाजूला जात असतील, त्याच्यामुळं जर सभासदांचं हित होणार असेल त्यांनी एकत्र का येऊ नये, ह्या भावनेपोटी मी आदरणीय शरदरावजी पवारसाहेब यांची पहिल्यांदा भेट घेऊन पृथ्वीराज जाचक साहेब आम्ही एकत्र मिटिंग केली, सकारात्मक झाली. त्यानंतर दादांनी त्याच्यामध्ये सकारात्मक निर्णय घेतला आणि काही निर्णय झाले, परंतु तदनंतर ज्या घडामोडी घडल्या मी काय उल्लेख करणार नाही, परंतु अलीकडे आता परत निवडणुका, कोर्टबाजी हे होत असताना मात्र आणि निवडणुकाचा मोसम सुरू झाल्यानंतर परत एकदा ह्या गोष्टीला दुजोरा दिला गेला पाहिजे आणि हे सगळी मंडळी एकत्र आली पाहिजे, कारण याच्यामुळं कारखान्याचं हित आहे. कारण आज आपण बघितलं तर केंद्रामध्ये दादांनी ज्यांच्याबरोबर सरकार स्थापन केलं त्या भाजपची सत्ता आहे, राज्यामध्ये दादा आणि फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब हे सगळे एकत्रपणे सरकार चालवत आहेत. मग अशा वेळेला जर एखादी सहकारी संस्था अडचणीत येत असेल तर त्याला वर करण्यासाठी शासनाचा आवश्यक त्या ठिकाणी मदत गरजेची आहे. मग ही कोण करू शकेल तर बारामती तालुक्यामध्ये अजितदादांशिवाय पर्याय नाही. आणि बारामती, इंदापूर, भरणे मामाही त्याच्यामध्ये आहेत, मामाही आज दादांच्या बरोबर त्या ठिकाणी मंत्रिमंडळात आहेत. ही मंडळी आपल्या घरचा प्रपंच म्हणून हा कारखाना बाहेर काढण्यासाठी मदत करतील. या अनुषंगाने आपण साधारणपणे हा समन्वय साधला. त्याच्यानंतर दादांनी जाहीर केलं की पृथ्वीराज बापूंनी या कारखान्याची जबाबदारी घ्यावी. मेळावा झाला सर्व पक्षीय अपक्षांचा आणि मग याच्यामध्ये एक, परंतु दुसऱ्या दिवसापासूनच काही प्रसारमाध्यमातून अशी चर्चा होऊ लागली की पृथ्वीराज बापूला बहुतेक आता एकटं पाड्यात दिसते, बापूला एकटं, बापू एकटा दिसतात, बापूला एकटं असल्यामुळं एखाद्या जर मग कारखानाची काही मदत नाही झाली आणि वाईट अवस्था झाली तर कारखाना बापूमुळं गेला, अशा स्वरूपाची काही हितचिंतक लोक चर्चा करायला लागली. माझ्या कानावर जेव्हा चर्चा आली किंवा ऐकली तेव्हा मी ठरवलं की नाही, ह्याच्यामध्ये एक सभासदांमध्ये मेसेज जाणं गरजेचं आहे, म्हणून मी माझा उमेदवार अर्ज दाखल केला की आम्ही सगळेजण अजितदादांसहित बापूंच्या बरोबर आहोत. आणि माझ्या उमेदवारी अर्जाच्या मागचा उद्देश असा होता की त्यामुळे सगळ्या निष्प्रभपणे काम करणाऱ्या मंडळींनी आपापले उमेदवारी अर्ज भरावे की नाही. आता चांगली बॉडी येण्याची वेळ या ठिकाणी निर्माण झालेली आहे असं चित्र साधारणपणे निर्माण होणं गरजेचं होतं.
अर्ज माघारी घेतला त्याची देखील तशी चर्चा झाली.
हां, छाननी झाली. छाननी झाल्यानंतर मधल्या काळामध्ये त्याची उलटी पण एक चर्चा होती की किरण गुजरचा अर्ज आला म्हणजे पृथ्वीराज जाचकांना चेकमेट दिलाय का किंवा पर्याय दिलाय का किंवा अशी काही व्यवस्था होते का, तर ही नव्हती. कारण अजितदादा असं कधीही करत नाहीत. दादांची प्रामाणिक इच्छा आहे, कारण दादा त्या कारखान्याचे सभासद आहेत, त्यांचाही ऊस त्या कारखान्यात जातो, त्यांनाही त्या जो तोटा सहन करावा लागतो आपल्या सर्व सभासदासारखा तो त्यांनाही केला आहे. तेव्हा त्यांची प्रामाणिक इच्छा आहे दादांची की हे करायचं. मग ते करत असताना मात्र दादांनी जो उद्देश केलेला आहे की कारखान्याचं हित पाहणारी, साधारणपणे ऊस धंदा ज्यांचा चांगला आहे, ज्यांना साधारणपणे सहकारामधलं आणि बारीक सारीक गोष्ट कळल्यात अशा मंडळींनी त्या ठिकाणी जावं. ह्याच्यामध्ये पक्षीय मतभेद किंवा काही वैचारिक मतभेद असेल ते बाजूला ठेवावेत. हे होत असताना मग त्यात असं जाणवलं की म्हटलं किरण गुजर हे अजितदादांच्या बरोबर आता मी 40 वर्ष काम करतोय. अर्थात कुणी बोलणं साहजिक आहे, कारण मी कधीही दादांच्या बरोबर काम करत असताना दादांचा निर्णय हा कायम प्रमाण मांडलेला आहे. त्याच्यामुळं मग पृथ्वीराज बापूंना पर्याय निर्माण केला आहे का, का त्यांच्या पायात पाय घालायला किरण गुजरचा फॉर्म आला आहे का, अशी काही चर्चा होऊ लागली. आपल्याही काही मंडळींनी केली आणि बाहेरच्या मंडळींनी केली. त्याच्यामुळं याच्यामध्ये आत्ताच त्याला उत्तर देणं मी योग्य वाटलं नाही. पण ज्या दिवशी काल आपली सगळी छाननीची प्रक्रिया पूर्ण झाली, मी पहिला अर्ज मीच भरला आणि आज जाऊन मी पहिला विड्रॉल दिला. मला त्याच्यामधनं सभासदांना एकच सांगण्यात त्याची म्हणजे भावना आहे की आपण सगळ्यांनी विचार करा की कारखान्याची अवस्था बिकट आहे, या ठिकाणी सक्षम नेतृत्वाची गरज आहे, आपल्याला निवडणुका परवडणाऱ्या नाहीत आणि अशा वेळेला तिथं कोण पाहिजे याचा निर्णय दादांना करू द्या. दादा 24 तारखेला येत आहेत, सगळ्यांना ज्यांनी फॉर्म भरला आहे आपल्या विचाराच्या मंडळींना भेटणार आहेत, बोलणार आहेत, परंतु मनाची तयारी ठेवली पाहिजे की नाही आपण आता आपल्या प्रपंचासाठी पण बाजूला राहूया आणि चांगल्या ठिकाणी त्यातलं कोणी वाईट आहे असं मला म्हणायचं नाही, परंतु शेवटी 600 अर्ज राहिले आज 485, त्याच्यामधले द्यायच्यात 21च लोक, ही लोक आपण आपली दिली, मी म्हणजे तो म्हणजेच मी आहे असं प्रत्येकाने समजून त्या ठिकाणी काम करावं. ह्या भावनेतून मी आज प्रथम सभासदांना मेसेज देण्याच्या अनुषंगाने माझा मी त्या ठिकाणी विड्रॉल केलेला आहे.
खरं तर ही सुद्धा समन्वयाचीच भूमिका आहे. 3 वर्षापूर्वी तुम्ही समन्वयाची भूमिका सुरू केली, आजही समन्वयाची भूमिका पार पाडतात आणि उद्याही ती पार पाडणार आहात अशी चर्चा आहे.
हो, कारण कारखाना त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की दादा त्यांच्या कामामध्ये व्यस्त असतात. मी बारामती नगरपालिका किंवा बारामती तालुक्याच्या विकास कामामध्ये काम करत असताना मी अनेक गोष्टीचा फॉलोअप करतो की एखादा प्रस्ताव तयार करणे, तो मंत्रालयापर्यंत जाणे, अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट करणे, त्याचा निधी मंजूर करून आणणे. तसंच माझी आजही समन्वयाची तयारी आहे, कारण माझा प्रपंच त्याच्यावर आहे, त्या कारखान्यावर. तर आपण ठरवूया की बापूला नेतृत्व बापूंनी करत असताना, आपलं संचालक मंडळ काम करत असताना त्यांच्याबरोबर मी संचालक आहे अशा नात्याने बरोबर राहून सगळे प्रस्ताव ज्या ज्या ठिकाणी दादांबरोबर कम्युनिकेट करायचं आहे आणि त्याला फलस्वरूप द्यायचं आहे, ह्या कार्यामध्ये आपण सक्रिय सहभागी व्हायचं.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते किरणदादा गुजर.
जे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निकटवर्ती आहेत आणि या कारखान्याच्या एकूण सर्वपक्षीय समन्वयाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. त्यांनी अर्ज का मागे घेतला याच्या काही अफवा किंवा चर्चा उठण्याआधीच त्यांनी त्यांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येनं आलेले अर्ज माघारी घेण्याची पहिली सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि त्यांचं आव्हान आहे की इतरांनीही त्याचं अनुकरण करावं. धन्यवाद.